ही दुसरी जाहिरात आहे या फील्डमधली. याला एस बी एस एस म्हणतात, Indian Institute of Medical Sciences Ayurveda College and Hospital, at post Manori, near Delhi Public School, Nashik. ही सुद्धा नाशिकचीच आहे. ओके, मोबाईल नंबर दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे या ठिकाणी. ओके, सर्व उपलब्ध आहेत. फरक एवढा आहे, ईमेल दिलेला आहे, वेबसाईट दिलेली आहे, क्लिअर दिसत नाही, फोन नंबर दोन्ही ठिकाणी. वॉक इन इंटरव्ह्यू, फार्मॅ म्हणजे फार्मॅसिस्टचं एक पद आहे या ठिकाणी. Diploma in Ayurveda pharmacy or D Pharm एक पद. एक्सरे टेक्निशियनचं आहे, त्याचा अनुभव पाहिजे, डिप्लोमा पाहिजे, एक पद आहे. आणि स्टाफ नर्सिंगच्या किंवा नर्सिंग स्टाफच्या बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम नर्सिंग असेल तर चौदा पदे. ओके, असे एकंदरीत सोळा झाले. आणि रिक्वायर्ड ओल्ड ॲम्ब्युलन्स व्हॅन आणि एक जे आहे ओमनी, जुनी जी ॲम्ब्युलन्स व्हॅन, त्याची गरज आहे, एक पाहिजे. असे एकंदरीत तो चालक असला तर चालते ना, व्हॅन व्हॅन मालकही पाहिजे. ओके, तशा पद्धतीने हे जवळपास सतरा पदांची जाहिरात आहे. आणि या ठिकाणी इंटरव्ह्यू अपडेट आहे बघा. सॅलरी जे आहे ते qualification, ex experience and trust rules. Okay, विश्वस्त संस्थेच्या नियमानुसार तुम्हाला याचं क्वालिफिकेशन पाहिजे आणि अनुभव पाहिजे. इंटरव्ह्यू दहा दहा तारखेचा, दहा डिसेंबरचा इंटरव्ह्यू अकरा वाजताचा, हे बघा. आणि kindly submit application along with self attested documents at the time of interview. मुलाखतीच्या वेळेस तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट स्वतः प्रमाणित केलेला पाहिजे, स्वहस्ताक्षरामध्ये असलेले पाहिजे, म्हणजे स्वतः सही पाहिजे तुमच्या झेरॉक्सवर. ठीक आहे. मोबाईल नंबर दिलेला पुन्हा डबल, हा पा मोकळे व्हा. ठीक आहे. आता नंतरची आपण जाहिरात पाहणार हे इंग्लिश मिडियम स्कूलची आहे. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था, विजन इंग्लिश मिडियम स्कूल. हे बघा, दिसलं तुम्हाला? ओके. आता हे दिलेलं आहे वडगाव शेरी, पुण्याची जाहिरात आहे. फोन नंबर पण दिलेला आहे, ईमेल पण दिलेला आहे. ठीक आहे. आता रिक्वायर्ड रिक्वायरमेंट्स काय ते पाहू. या ठिकाणी pre primary, okay, pre primary B A plus T T C all subject पाहिजे. प्रायमरीचे आहे B S C, B A B Ed किंवा बी ए बी पी एड पण पाहिजे. ऑल सब्जेक्ट शिकवण्यासाठी तीन जागा. आणि सेकंडरीचे आहे बी ए किंवा एम ए बी एडसाठी इंग्लिश आणि इतर सब्जेक्ट्स एक जाग. असे एकंदरीत पाच पदांची जाहिरात आहे. ठीक आहे. यासाठी कम्प्युटर एक्सपिरियन्स म्हणते आणि staff with fluency in English. Okay, म्हणजे अतिशय अस्खलित इंग्रजी बोलता आले पाहिजे त्यांचं म्हणणं आहे. आणि वेल वर्स्ड विथ कम्प्युटर्स, म्हणजे त्याला कम्प्युटर ज्ञान असलेला, कम्प्युटरमध्ये पारंगत असलेला. कन्झ्युमरेटेड सॅलरी, अपेक्षित सॅलरी भेटेल तुम्हाला. Applications by mail or in the form of hard copies will be accepted latest till tenth December. Okay, मेलद्वारा पण तुमचं, म्हणजे ईमेलद्वारा तुमचे ॲप्लिकेशन स्वीकारलं जाईल किंवा तुम्ही जर हार्ड कॉपी म्हणजे प्रत्यक्ष कागद तिथे नेऊन द्याल ते पण घेतल्या जाईल दहा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. ठीक आहे, अशा यांचं म्हणणं आहे. ही झाली छोटीशी जाहिरात. आता ही आपल्याला सर्वात मोठी जाहिरात पाहिजे आहे. ही सुद्धा श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील institute of technology. Okay, Institute of Technology जाहिरात, पॉलिटेक्निक कॉलेजची, चोपडा, जळगाव जिल्ह्याची जाहिरात आहे. हे तुमचा ॲड्रेस आहे, हा फोन नंबर दिलेला आहे, हा टोल फ्री नंबर आहे. जाहिरात महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचालित, हे प्रस्तावित म्हणते, प्रपोज्ड महाविद्यालय Shrimati Sharad Chandrika Suresh Patil Institute of Technology म्हणजे इंजिनिअरिंग अँड पॉलिटेक्निक कॉलेज, चोपडा, जिल्हा जळगाव या विभागाकरिता रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. आता कोणकोणत्या पदांची जाहिरात आहे पाहू. प्रिन्सिपलचं एक पद आहे बघा, प्रिन्सिपाल एक पद, engineering, P H D with engineering. हे आता शैक्षणिक पात्र तुम्ही पहा. असिस्टंट प्रोफेसर कम्प्युटर डिपार्टमेंट एक पद, assistant professor electronics किंवा इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट एक पद. हे जे आहे एम ई किंवा M Tech computer engineering, electrical engineering सर्वांना सारखं माहीत आहे. या ठिकाणी मेकॅनिकल आहे तर समजायचं की इथं मेकॅनिकल इंजिनिअरिंग मागितलं. या ठिकाणी ई टी सी मागितलं तर या ठिकाणी समजायचं की ई टी सीचं पाहिजे. ओके, तर हे एकंदरीत मेकॅनिकल डिपार्टमेंटचे दोन पदे, assistant professor electronic and communication एक पद, अप्लाइड सायन्सचं मागितलं या ठिकाणी, त्यासाठी अप्लाइड सायन्ससाठी दोन पदे, मॅथेमॅटिक्स मागलं M S C mathematics, applied सायन्ससाठी एक पद एम एस सी फिजिक्स मागितलं. नंतर अप्लाइड सायन्ससाठी एक पद परत आहे ते एम एस सी केमिस्ट्रीसाठी मागितलं, केमिस्ट्री झाला. नंतर असिस्टंट प्रोफेसरचं इंग्लिशसाठी मागितलं, एम ए एम फिल पण मागितलं आणि एम एड पण मागितलं. ओके, इंग्लिशसाठी. नंतर lab assistant C O M E E, okay, असे तीन पदे मागितले. त्यासाठी बी एस सी किंवा diploma in B C A पाहिजे. नंतर स्पोर्ट्ससाठी एक पद आहे, बी पी एड पाहिजे. वर्कशॉपसाठी एकंदरीत दहा एक पद आहे, I T I diploma related trade पाहिजे. सिस्टम ॲनालिस्टचं ॲडमिनिस्ट्रेशनचं एक पद आहे, त्यासाठी B C A, good knowledge of hardware and software पाहिजे, सी सी टी व्ही पाहिजे, सी सी टी व्हीचं ज्ञान पाहिजे. ऑफिससाठी रजिस्ट्रार पाहिजे. ओके बाय, रजिस्ट्रारचं एक पद आहे ऑफिससाठी एक पद. M Com M B A experience तीन वर्षाचा विथ ऑफिस सुपरिटेंडंटचा पोस्टचा. नंतर क्लर्क आहे, ओके, ए सी क्लर्क लिहिते, अकाउंटंट डिपार्टमेंटचा क्लर्क दोन पदे, बी कॉम किंवा M Com plus having knowledge of Tally and E R P nine, टॅलीचा E R P नाईनचा अनुभव पाहिजे. नंतर सोळा क्रमांकाचं पद आहे क्लार्कचं, स्टुडंट्स यासाठी प ओके, दोन क्लर्कची गरज आहे. Any graduate and good knowledge of M S Office and typing skill thirty and forty, Marathi तीस आणि इंग्रजी चाळीसची अशी स्पीड मागितली. पात्र उमेदवार त्यांचे अर्ज प्रेसिडेंट एन एस जी जे मंडळ दिलेलं आहे, हे बघा, हा तुमचा जीमेल आणि हा दुसरा तुमचा ओके संस्थेचा समजा ईमेल आहे, यावर सादर करावेत. उमेदवारांनी त्यांच्या शैक्षणिक प्रती व पात्रता आणि अनुभव प्रमाणपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह सहा डिसेंबर म्हणजे उद्यास सकाळी अकरा वाजता मुलाखतीस महात्मा गांधी शिक्षण मंडळ, चोपडा येथे उपस्थित राहावे. ओके, हे दिलेली जाहिरात आहे. जाहिरात चार तारखेला आली होती आणि ही लवकरच यांनी या ठिकाणी आता तुमची मुलाखत घेणार आहे. तर अशा पद्धतीची ही जाहिरात होती मित्रांनो. ठीक आहे, आवडली नक्कीच या ठिकाणी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.